कर्नाटकच्या कोलारमध्ये भयंकर घटना घडली असून प्रेमविवाह झाल्यानंतर काही तासांनी नवरदेवानं त्याच्या पत्नीची हत्या केली. कुऱ्हाडीने वार करून तिचा जीव घेतला. यानंतर त्याने स्वतःवर देखील कुऱ्हाडीने वार केले. गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं निधन झालं आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन ते शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. कोलार जिल्ह्यातील आसपासच्या गावांमध्ये राहणाऱ्या नवीन कुमार आणि लिखिता श्री यांचे प्रेमसंबंध होते. दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. कुटुंबियांनी त्यांच्या लग्नाला होकार दिला. यानंतर 7 ऑगस्टला दोघांचा विवाह सोहळा धुमधडाक्यात संपन्न झाला. या सोहळ्याला दोघांचे मित्र आणि नातेवाईक उपस्थित होते. लग्नात दोन्ही कुटुंब आनंदात होती. लग्न सोहळा संपल्यानंतर दोन्ही कुटुंब एका नातेवाईकाच्या घरी चहा पिण्यास गेले. यावेळी नवीन आणि लिखिता श्री यांच्यात काही कारणावरून वाद झाला. काही वेळातच दोघांमधला वाद टोकाला गेला. शाब्दिक वाद मारहाणीपर्यंत गेला. यावेळी नवीननं लिखिता श्रीवर धारदार हत्यारानं हल्ला केला. त्यानंतर स्वतःवर देखील वार करून घेतले. त्यात तो अतिशय गंभीर जखमी झाला. नवविवाहित दाम्पत्य बराच वेळ न दिसल्यानं नातेवाईक त्यांना शोधू लागले. त्यावेळी एका खोलीचं दार बंद असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी दार ठोठावलं, पण आतून प्रतिसाद मिळाला नाही. नातेवाईक दार तोडून आत शिरले तेव्हा ते दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्यांना त्या अवस्थेत पाहून नातेवाईकांना धक्काच बसला. नातेवाईकांनी दोघांना तातडीने रुग्णालयात नेलं. तिथल्या डॉक्टरांनी लिखिताला मृत घोषित केलं. त्यावेळी नवीन जिवंत होता. तो गंभीर जखमी अवस्थेत होता. त्याला दुसऱ्या रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. तिथे गुरुवारी सकाळी त्याचं निधन झालं. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक पोहोचले. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन ते शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून केला जात आहे.